Ahmednagar शहरात ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा खासदार सुजय vikhe यांनी निषेध केलाय. न्यायालयाच्या आवारातच ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर अज्ञात इसमांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा खासदार सुजय vikhe पाटील यांनी निषेध व्यक्त करत या प्रकरणी सखोल चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी केली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना खासदार सुजय vikhe आणि आमदार संग्राम जगताप यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. नगरमधील प्रसिद्ध विधिज्ञ अशोक कोल्हे यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केला, त्यात ते जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी राहुरीत देखील आढाव वकील दाम्पत्यांवर असाच हल्ला झाला होता. पोलिसांनी या हल्ल्याचं गांभीर्य लक्षात घ्यावं. कायद्याचं रक्षण करणारे आणि ज्याच्या खांद्यावर जनतेला न्याय देण्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर अशा प्रकारे हल्ले होणं हे चिंताजनक असून या घटनेचा जाहीर निषेध करत असल्याचं खासदार सुजय vikhe यांनी सांगितलं. तर पोलिसांनी या प्रकरणी सखोल तपास करत दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.